माझी लई गुणवान, लाडकी छकुली माझी लई गुणवान, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन, लाडकी छकुली माझी लई गुणवान, लाडकी छकुली माझी लई गुणवान, एक एक पैसा जोडून तिला शिकवीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन. बघा त्या बापाची इच्छा. त्या काळी अनेक प्रथा परंपरा मुलींसाठी होत्या. आणि मग आता बाप काय म्हणते बघा. परंपरा घातक रूढी मुलींच्या जीवाला, परंपरा घातक रूढी मुलींच्या जीवाला, बंधनात जगता जगता उभा जन्म गेला, बंधनात जगता जगता उभा जन्म गेला, तिला तिच्या पायावरती, तिला तिच्या पायावरती उभी मी करीन, तिला तिच्या पायावरती उभी मी करीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन, एक एक पैसा जोडून तिला शिकवीन, लाडकी छकुली माझी लई गुणवान, एक एक पैसा जोडून तिला शिकवीन. म्हणजे एक बाप आपल्या मुलीसाठी काय काय करू इच्छिते बघा. नव्या नव्या युगाची ही नवी ही पहाट. म्हणजे आजचं जे युग आहे ते नवं युग आहे. आजच्या युगात बघा मी सुद्धा तुमच्यासमोर माईक घेऊन इथे बोलते आहे, गाणं गाते. नव्या नव्या युगाची ही नवी ही पहाट, नव्या नव्या युगाची ही नवी ही पहाट, ज्ञानवर्ण फुलवित येईल नवी ही पहाट, ज्ञान कर्ण फुलवित येईल नवी ही पहाट, स्वप्न साकार करण्या. बघा मुलीचं स्वप्न पूर्ण करायचं आहे शिकण्याचं. स्वप्न साकार करण्या खर्च मी करीन, स्वप्न साकार करण्या खर्च मी करीन, एक एक पैसा जोडून तिला शिकवीन, एक एक पैसा जोडून तिला शिकवीन, लाडकी छकुली माझी लई गुणवान.
लाडकी छकुली माझी लई गुणवान, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन, एक एक पैसा जोडून तिला शिकवीन, एक एक पैसा जोडून तिला शिकवीन.